नमस्कार मंडळी, येत्या 13 तारखेला आपला गणपती आपल्या घरी आगमन होणार आहे गणपतीचं. तर इथे बघा डेकोरेशन चालू आहे. एक साईडला डेकोरेशन आणि एक साईडला एकांश साफसफाई करतोय बघा, फॅन साफ करतोय. आज तो बोलतोय मी करतो, मला त्यांनी साफसफाई नाही करून दिली फॅनची, आता तो स्वतः करतोय बघा. एकांश काय करतोस?
साफसफाई करतो फॅनची.
कशासाठी एवढी तयारी चालली तुझी?
गणेश जयंती
कधी आहे?
आता 5 तारीखला येईल पटकन.
5 तारीखला तर तुझा बर्थडे आहे ना?
हा,
13ला येणार आहे ना गणपती बाप्पा?
13 तारीखला येणार आहे गणपती,
हा, 13ला, 13 तारीखला गणपती आपल्या घरी येणार आहे.
म्हणून हे डेकोरेशन आम्ही करायला लागलो.
अच्छा, तू आज पहिलंच वर्ष मला वाटते साफसफाई करतो ना, नाहीतर फक्त कचरा करायचं काम करतो.
हा हा,
हा बोलतो. <laughs> इथे बघा डेकोरेशनचं पण चालू आहे काम, एकदम जोरात आमची तयारी चालू आहे. थोडेच दिवस उरलेत आपल्या हातामध्ये, अजून काही डेकोरेशन झाले नाही, फक्त सुरुवात केलेली आहे बघा.
जोरदार मध्ये.
आणि एकांशनी एकदम फॅन फिरवत फिरवत साफसफाई करायला लावले.
आता आमची गणपती बाप्पाची थोडीशी तयारी सुरू झाली आहे. बघा पप्पा, ही कशाची तयारी चालली?
गणपती बाप्पाची.
बघा आता गणपती बाप्पाची तयारी चालली.
13 तारखेला आपला बाप्पा येणार आहे ना, गणपती बाप्पा, तर त्यांची तयारी चालू.
हा, हे बघा आमच्या घरात एवढा सारा थोडासा कचरा झालाय. त्या मम्मी पेपरचे शेगुड्डे करायला लागले,
सरप्राईज आहे, सांगायचं नाही.
असं करायला लागले. अम्मा एक दाखव बनवून. असं करायचं आहे. छान आहे ना? एवढे सारे पेपर लागले आम्हाला. मम्मी खूप बिझी आहेत कामामध्ये. तर आमच्या गणपती बाप्पाची आगमन होणार आहे ना, म्हणून आम्ही हे काम करतात.
हे बघा, असं मम्मी करते तसं तुम्ही पण घरी ट्राय करू शकता.
आतापर्यंत आपलं डेकोरेशन एवढं झालेलं आहे. आता फक्त थोडंच डेकोरेशन बाकी आहे. पूर्णपणे तयारी एकदम जोरात चालली आहे, कारण दिवस खूप कमी आहेत आपल्याकडे. बाप्पाच्या आगमनाची तारीख जवळ येत चालली आहे आणि डेकोरेशन बऱ्यापैकी झालेलं आहे. थोडं डेकोरेशन फक्त बाकी आहे, कलर बाकी आहे. तर आता आपण विचारूया माझ्या मिस्टरांना, म्हणजेच त्यांनी काय काय काम कसं काय केलं आहे आणि ते स्वतः पूर्ण डेकोरेशन करतात. आता आपण त्यांनाच विचारूया त्यांनी कसं हे काम केलेलं आहे आणि काय त्याच्यामध्ये सिक्रेट आहे, ते जे झाकलंय कापडाने ते काय आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
ही जी आपली थीम आहे ही तुम्हाला मी आत्ता तर सांगू शकत नाही, सरप्राईज आहे. आणि या थीमची जी सुरुवात आहे ती आपण पाहतायत. तर पूर्ण डेकोरेशन जे आपण करतोय नेहमी ते इको फ्रेंडली करण्याचा प्रयत्न करतोय. आणि पूर्ण आपण पाहताय हे पेपराने आम्ही सर्व हा जो डोंगर पाहताय हा डोंगर आहे, परंतु हा डोंगर कसला आहे ते मी आता सध्या तुम्हाला सांगणार नाही. आणि मंडळी तुम्ही पाहताय मी पूर्णपणे पेपर वापरलेला आहे. तर इको फ्रेंडली आपलं दरवर्षी हे डेकोरेशन असते. आणि ही जी तयारी आपण पाहताय ही खरं तर येत्या 13 तारखेला आपले गणपती बाप्पा इथे विराजमान होणार आहेत. कारण गणेश जयंतीनिमित्ताने गणपती बाप्पा आपल्या घरात आगमन होत आहे त्यांचं आणि ते विराजमान होतात आणि त्यांचीच तयारी इथे सुरू आहे. आता दिवससुद्धा कमी आहेत तेव्हा काम थोडंसं फास्ट चालू आहे आपलं, म्हणून आपले व्हिडिओ जरा कमी येतात, त्याबद्दल सॉरी.
मंडळी, हे डेकोरेशन आपण जे बघताय ते आम्ही स्वतः बनवतो, म्हणजे मी नाही, मी फक्त हेल्प करते. मिस्टर माझे पूर्ण स्वतः एकटे डेकोरेशन करतात. आणि आज 5 वर्ष झाली गणपती आपल्या घरी आगमन होत आहेत, पण कधीच आम्ही रेडीमेड डेकोरेशन विकत आणलेलं नाही, हे स्वतःच आम्ही बनवतोय. आणि हे बघा, एकांशने खूप मदत केली आणि एकांश आता झोपलेला आहे. ही डेकोरेशन बनवायची कला तुम्हाला कशी काय येते आणि एवढं चांगलं डेकोरेशन बनवायची आयडिया तरी कुठून येते ते जरा सांगा.
तर मित्रांनो, ही जी कला आहे ही मला लहानपणापासून चित्रकलेची आवड आहे आणि तेव्हापासून मला समजायला लागले की ही कला काय आहे. त्यापासून मी प्रयत्न करतो. हे कुठे मी शिकलो नाही की कुठे क्लासला वगैरे गेलेलो नाही आहे की ह्याचा मी क्लास घेतलेला आहे की नाही, असं काहीच नाही. जे जे मी पाहतोय किंवा अनुभवतोय तो साकारण्याचा प्रयत्न करतोय आणि होते, चांगल्यात चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय, पण होते, बरं वाटते, समाधान वाटते. आणि गेली आज आमच्या घरात जवळजवळ 4 वर्षे झाली बाप्पाला आम्ही इथे सण साजरा करतोय, बाप्पा विराजमान होत आहेत. तर वेगळ्या वेगळ्या थीम असतात आमच्या, जशी मूर्ती तशी थीम. आणि इतरही ठिकाणी मी जेव्हा त्यांना मदत लागते किंवा त्यांना काही बनवायचं असेल तेव्हा ते मी आवर्जून बनवून देतो. आणि ही कला म्हणजे माझा जीव, मला खूप आवडते बनवायला. आणि आता आपण पाहताय की किती असा पसारा आहे आणि हा जो आपण गड पाहताय हा गड नक्की कुठला आहे हे तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. 13 तारखेला आपल्या घरी गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत गणेश जयंती निमित्ताने आणि हे 5वं वर्ष आहे. तर तुम्हीसुद्धा गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्या आणि वेळ जर वाटलंच तर दर्शनासाठी नक्की या.
काम चालू आहे कलरचं. तर पप्पा ग्रे कलर मारतोय. ए दीदी, तू काय करते? ग्रे कलर मारते. वरती ढग आम्ही बनवले आहेत पुठ्ठ्याशी. आणि मम्मी, तू पेपराचं काय करते?
ते डोंगर बनवते.
कसं? एक ट्रायल दाखवा,
थांब, दाखवते.
एक ट्रायल दाखव.
दाखवते. हा असा गोळा बनवून त्याला फेविकॉल लावून असं चिपकवायचं.
हा, आणि असं चिपकवायचं.
चिपकवायचं.
काय करतो रे?
जेवतोय.
हे बघा,
खिचडी आणि फिश.
काम करतोय सांगतोय आणि कामचोर बघा. आणि याचीच ही थीम यानेच ठरवलेली, जे आम्ही बनवतोय आणि स्वतः मात्र आम्हाला काम देऊन हा
फिश कसलंय?
असा फिश खातोय.
फिश फिश खातो.
आणि आता नंतर मुलं आली का खेळायला पळेल.
ही बघा आमची आजी आली. आता जवळजवळ आमचं डेकोरेशन होत चालले.
तर मंडळी, आपली तयारी सुरू आहे आणि आपले व्हिडिओसुद्धा कमी मात्रामध्ये येतात, हळूहळू येतील, परंतु येत्या 13 तारखेला गणेश जयंती असल्यामुळे आपल्या घरीसुद्धा गणपती बाप्पा विराजमान होतात आणि त्यांच्याच आगमनाची आणि उत्सवाची तयारी सुरू आहे. आपण पाहताय गेले काही दिवस आम्ही इथे डेकोरेशन आणि घराची साफसफाई सुरू आहे, तर त्यामुळे थोडासा व्हिडिओ बनवण्यास मला टाईम मिळत नाही, परंतु जे काही मला दाखवता येईल ते तुमच्यापर्यंत मी जरूर पोहोचवेन या व्हिडिओच्या माध्यमातून. तर कशा प्रकारे आमची तयारी सुरू आहे गणपती बाप्पाच्या उत्सवाची, गणेश जयंतीची, तर ती आपण पाहताय. तर मस्त असं आमचं काम सुरू आहे.
तर आपलं डेकोरेशन फायनली झालं आहे आणि गणपती बाप्पा बसलेले पण आहेत, हे बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.